एक दोन महिनेच्यात विटेकरला देखील ती दे खुर्ची मिळेल एवढा मी शब्द राजेश विठेकरांना सधी चांगले आहे आज मी विटेकर साहेब असं बी जे पीचे नेते शिवसेनेचे आयचे नेत्यांना ने ने सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलंय विटेकर सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करते आपल्याला विनंती आहे की विपक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता आहे गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो राहते घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही मी चालू देऊ सगळं नाही कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाचं नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनिटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावर उतरलो परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय पण विटेकर साहेब परभण्याच समृद्धी मार्ग काय असतो म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबांना विनंती करू शकतो दादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन निघणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटना आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे नागरिक मी हे नम्रपणे का सांगतोय ते सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन डेव्होशन आणि डिटर्मिनेशन लागतो त्या माध्यमातून हे हो उभा केलेला आहे परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटतं विचार पर आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा सा देखील क्लेम होता बरोबर साहेब बीजेपीचा नंतर लोणीकर साहेब देखील माझे मी आमचे वडील झालेच आहेत ते मंत्रिमंडळात मी होतो त्यांचा बी क्लेम होता पण ज्या वेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला मी म्हणतोय असं नाही साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदा शिखाला अजितदाबाजी बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट दिव्या आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे नम्रपणे मी सांगतो म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगला आहे तिघांचं महाल आहे शिंदे साहेबांचा विटेकर साहेबांचा बाराम भर तुमचा तर माझी झोपडी आहे त्या झोपडीतून महाल व्हावा ही माझे आदेश मी आलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाहीत बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विठेकर साहेब तुमच्या इथं असेल ना तर मी नाणे काकाच्या मळ्यात वस्तीवर कमाला थांबणार आहे मी काय काय करणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला साहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालं आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केले त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन म्हणून आम्हाला माहिती नाही पैसा बिसा काय नाही परंतु हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच का माग काय करणार आहे मिटिंगच साहेब तर अभ्यास आपण सर्वांनी मंडळी केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी पण माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि खरा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दिलेला प्रयत्न करी हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आता झालेला आहे मेडिकलचा होताना देखील मला दिल त्या मिटिंगला होतो तिथलं डॉ माझे आमदार गव्हाने साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन भंडू जाधवसाहेबसुद्धा साहेब सुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी होतो मंडळी असणार परभणीलाच मेडिकल कॉलेज का झाले म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवस सुद्धा मिळाले नाहीत आपण एकवीस दिवस सुद्धा बाकी येतात साऱ्या ठिकाणी पोहोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं आरपीआय असेल पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादीने तर आम्हाला कोर्टातच घेतलंय त्यामुळे राजेश वेटेकरची जिम्मेदारी आहे थन मन धन लावून काय करायचंय नि ते निवडून त्यांनी दिल्लीला पाठवायचं विशेष म्हणजे तिने दत्त घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजप माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्री आहे तुम्हाला पंतप्रधान व्हायचंय हो माझं मत पाहिजे करायचं त्यामुळं भाजप फोल्यांना हे आहे म्हणून माझीच मला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परखावी कर मोदी साहेब पर वाराणसी निवडून आले ना राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना पण मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठं किती किलोमीटर आहे राजेश विटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का मी म्हणजे कुठलं गाव कुठं आहे त्याचं देखील मी सांगू त्यामुळं असा कुठेतरी काय भयकावण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांनाही ते सक्षम आहे चांगले ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक दावे करायची काही गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष आहे मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का द्रजीचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही आपण सर्वांनी एकत्र आलो तरच हे विकास होणार आहे एकटा माणूस काहीच करू शकणार नाही पण माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला आठवडी राहावं मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं माहितीच्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठतरी समन्वय आमच्या बुद्धे साहेबाकडून आमच्याकडून कुठतरी येईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आताच माफी मागतो तुमचे सर्व नेत्या मंडळाची की कुठं काय होत असेल तर म्हणून जी राजेजी जीविकेऊन तुम्हीच समन्वय घेऊन काका तुम्ही मंडळी हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला पोलिंग तो पोलिंग बुद्ध तुभूत मीही प्रयत्न करीन आपण मंडळीन करावा असा आशीर्वाद बाबूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकार